स्वामी समर्थ सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा हो का, असं हे ठेवलं ना तर अशी आरती अजिबात काळी होत नाही आणि छान असं तेल पण बघा किती शोषून घेतं, कसलीच वात ओली राहत नाही. तर त्यामुळं हे असं ठेवायचं. कुठं तुम्हाला बाजारात भेटतं, घेऊन या. आज तिसरी माळ. तर घट बघा किती छान असं सगळं काही वापायला लागलाय घट. हे बघा, तर आज फुलं बघा हे आणलेत, कृष्णकमळाचं फूल. आज कृष्णकमळाच्या फुलाची माळ घालणार आहे. तर सर्व ताईंनी एक तरी दुर्गा सप्तशती पाठ आवर्जून करावा, नाही तर बघा वर्किंग वुमन ताई आहेत तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तरी पठण आवर्जून करावं, नाही तर यूट्यूबला तरी लावावं. दररोज यूट्यूबला लावायचं सिद्ध कुंजिका स्तोत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमार्णव मंत्र. कारण कसं असतं बघा, या 9 दिवसामध्ये आई भगवती आपल्या घरी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि आपल्या घरी जर आई भगवती असेल तर तिला जेवू घालणं, तिची पूजा अर्चा करणं, आराधना करणं, उपासना करणं हे खूप, कारण ती आपल्या घरी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि मग ती आपल्या घरी बघत असते. 9 दिवस आपल्या घरी राहत असते. आपल्या घरचं वातावरण, आपल्या घरचं बोलणं, घरात कसं आहे काय आहे, आता तुम्हाला तर माहीतच आहे. ज्या घरामध्ये शांतता असते, जिथं मान सन्मान केला जातो स्त्रीचा किंवा घरातल्या थोरा मोठ्यांचा, तर तिथं माता लक्ष्मी सतत वास करत असते. म्हणजे आपली कुलस्वामिनी म्हणा किंवा आपलं ही म्हणा की माता लक्ष्मी म्हणा, आपल्या घरामध्ये वास करत असते. मग त्यासाठी आपल्या घरामधलं वातावरण कसं एकदम आनंदी ठेवायचं आहे आणि आई भगवतीची सेवा करायचं आहे बघा.
कसलाच वादविवाद होणार नाही, मोठ्यानं बोलणं येणार नाही किंवा कुणाचा अपमान होणार नाही, असं आपल्याला ह्या 9 दिवसामध्ये वागायचं आहे. आणि जास्तीत जास्त बघा, तुम्हाला काही सेवा होत नाही तर फक्त नवार्णव मंत्राचं पठण करायचं, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचं. जास्त होत नाही, वर्किंग वुमन आहात तर, कारण कसं बघा, आई भगवतीच्या आशीर्वादासोबत आपल्याला आपल्या गुरुचासुद्धा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आणि स्वामी महाराज म्हणजेच आई भगवती, कारण स्वामी महाराज मध्ये आईचा अवतार आई आहेत, ती सगळ्या जगाची आई आहेत, ब्रह्मांड नायक आहेत स्वामी समर्थ. त्यामुळं आपल्याला दररोज स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे आणि नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. काही नाही सेवा झाली तरी चालेल, पण नवार्णव मंत्राचा जप आवर्जून करायचा. कारण कसं बघा, नवार्णव मंत्रामध्येच सगळ्या देवींचा त्या मंत्रामध्ये समावेश आहे. तो जर मंत्राचा जप केला तर सगळ्या देवींची प्रार्थना आली, सगळ्या देवींचं नामस्मरण आलं त्याच्यामध्ये, सगळ्या देवीचं नामस्मरण आलं, म्हणून नवार्णव मंत्राचा जप करायचा. तर आज बघा कनेरीचे फुलं वाहणार आहे हे, कारण आज पांढरे फुलं नाही आहेत, कनेरीचे फुलं आहेत, त्यामुळं कनेरीचेच फुलं वाहणार सगळ्या देवांना. आज विकत फुलं नाही आणले, थोडे झेंडूचे फुलं आहेत, पण उद्या पिवळी माळ आहे, तर मग उद्या आई भगवतीला पिवळ्या फुलाची म्हणजेच झेंडूच्या म्हणजे गेंदन फुलाची माळ घालायची आईला. खरं तर बघा, जे बारकं कारळं असतं ना, बारकं कारळं, त्याची माळ घालतात. मग आता आपण आपल्याला इथं आता कोण देणार आहे, कारण ज्यांच्या शेतामध्ये आहे, पुन्हा शेतामध्ये आहे किंवा कुठं अवेलेबल असेल, पण मला तर आज अवेलेबल झालं नाही, म्हणजेच भेटले नाही, बघितले पण भेटले नाही. आणायला पाठवलं होतं पण फुलंच नव्हते तसे कनेरीचे, त्यामुळं आज आणले नाहीत. तर बघा आज कनेरीचे फुलं देवांना अर्पण केले. आणि श्रीकृष्णाला कृष्णकमळ अर्पण करते. भगवान विष्णूंना पण करते, कारण जे व्यंकटेशाचं रूप आहे तेच भगवान विष्णू आहेत, बालकृष्ण आहेत, स्वामी समर्थ पणचं पण अवतार ते स्वामी समर्थाचंच अवतार आहेत, श्रीकृष्णाचाच अवतार आहे स्वामी समर्थ. तर बघा आज या फुलाची माळ करणार आहे. तर बघा अशी माळ घातली कृष्ण कमळाची आज. आज निळा कलर आहे. तर हे बघा कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे, ते मी डबल याच्यामध्ये वापस टाकते आणि हेच नंतर परत पुन्हा कुंकुमार्चन करायला ही डबल हेच कुंकू घ्यायचं आणि याच कुंकानं कुंकुमार्चन करायचं. कारण कसं हेच कुंकू बारा बार बार केलं ना कुंकुमार्चन या कुंकानं तर हे कुंकू अभिमंत्रित होतं आणि आपल्याला दररोज जे तुम्ही कामावर जाता किंवा स्त्रियांनी तर दररोज आपल्या कपाळी लावावं आणि पुरुषांनी दररोज जर लावून म्हणजे कामावर गेलं तर कसं बघा कामाला यश भेटतं, काम व्यवस्थित होतं. तर सगळं काही काढता येई नाही कारण मूर्ती हलते, आई भगवतीला हलवायचं नसतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. आणि एक फूल घटाला अर्पण करते असं. तर बघा माळ अशी घातली. तर बघा आरती झाली, आता नैवेद्य दाखवते. आता आज भगरीची भाकर करायची आहे, पण सध्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवते कारण आरती झाली आहे आता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, स्वाहा समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आई भगवती चुकलं हुकलं क्षमा कर तुझ्या ह्या लेकराला. तू आई आहेस, मी तुझं लेकरू आहे. जे काही असेल माझ्याकडून चुकत हुकत असेल तर मला क्षमा कर, मला सद्बुद्धी दे, माझी चूक मला माहीत होऊ दे आणि मला मार्ग भेटू दे. चूक होत असेल तर माझी जेवण करून घे, दूध ग्रहण करून घे. जेव्हा भगरीची भाकर करते तेव्हा मी तुला भगरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवते. तर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवते बघा.
ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. स्वामी महाराज, चुकलं हुकलं क्षमा करा. तुमच्या ह्या लेकरानं दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे, दूध पिऊन घ्या. भाजी चपाती झाली की जी करते आता नैवेद्याला ते तुम्हाला जी काही स्वयंपाक करून ते दाखवते. परत नंतर चुकलं हुकलं असेल तर माझं क्षमा करा स्वामी महाराज. तर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवताना पण आपल्याकडून काही चूक भूल झाली असेल, काही बोलण्यामध्ये काही असं चुकीचं बोललं असेल तर आपण क्षमा मागायची आणि स्वामी महाराजांना जे काही प्रसाद दाखवला आहे, जे काही नैवेद्य दाखवला आहे तो ग्रहण करायला सांगायचा. तर आई भगवतीची आज तिसरी माळ आहे. तर आज निळा कलर होता, कृष्णकमळाच्या फुलाची माळ घातली होती, घातली. आता मी भगरीची भाकर, बाकीचा जो काही स्वयंपाक आहे तो करणार आहे. तर आरती झाली आहे. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ जर बघायला तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक, आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दररोज जर व्हिडिओ माझे बघायला आवडत असतील तर जरूर सबस्क्राईब करा. तर आता भगरीची भाकर केल्यानंतर नैवेद्य दाखवते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज केली भगरीची भाकर आणि भेंडीची भाजी. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आई भगवती, जेवण करून घे. हे बघा, स्वामी महाराजांना पण आज भगरीची भाकर आणि भेंडी केली. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. स्वामी महाराज, जेवण करून घ्या. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई भगवती तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो.